जालना शहरातील पाईपलाईन लिकेजमुळे नागरिकांवर पाणी टंचाईचं संकट, पाणी पुरवठा होत नसल्यानं नागरिकांचा आंदोलनाचा इशारा. जालना शहरातील मधुबन कॉलनी डबल जिन इथे पाईपलाईन लिकेजमुळे नागरिकांवर पाणी टंचाईचं संकट ओढवलंय. यंदा अत्यल्प पाऊस झाल्यानं जिल्ह्यातील सर्वच तलाव कोरडे पडले असून जमिनीची पाणी पातळीही खालावली आहे. त्यामुळे पाण्याचे सर्वत्र स्रोत आटल्याने जालना शहरातील नागरिकांना जायकवाडीच्या पाण्यावरच अवलंबून राहावं लागते. मात्र तेही पंधरा पंधरा दिवस उशिरानं येत असल्याने नागरिकांचे हाल होत आहेत. अशातच डबल जिन भागात पाईपलाईन लिकेज असल्यामुळे तीन महिन्यापासून येथील नागरिकांना नळाला पाणी येत नाहीये. त्यामुळे पालिका प्रशासनानं तात्काळ हे लिकेज काढावेत, अन्यथा तीव्र आंदोलन करण्यात येईल असा इशारा येथील नागरिकांनी आज दिनांक सोळा मे रोजी सकाळी दहा वाजता दिलाय.
मी या प्रभागातील नागरिक श्री संजय देठे. गेल्या तीन महिन्यापासून ज्यावेळेस आचारसंहितेच्या लागल्यापासून या ठिकाणी या प्रभागाच्या नगरसेविका सौ संध्या संजय देठे यांनी या भागातील जे पिण्याच्या पाण्याचं लिकेजेस आहे, चार लिकेजेस या ठिकाणी आहे. त्यापैकी सिद्धिविनायकजी मुळे यांच्या घरासमोर गेल्या दीड दोन महिन्यापासून लिकेज आहे. याच्या सूचना माननीय आयुक्त संतोषजी खांडेकर साहेब आणि भ्रष्टाचारी इंजिनियर पाणीपुरवठ्याचे बगळे आणि त्याचा जो असिस्टंट आहे जो गुत्तेदाराशी संगनमत करून या ठिकाणी लिकेजेसचं काम करतो ढगे, या सगळ्यांच्या संगनमतानं गेल्या तीन महिन्यापासून या भागातील नागरिकांना पाणी नाही. अत्यंत शोकांकित आहे. एकीकडे लाखोचे बिलं नागरिकांकडून वसूल करून या ठिकाणी पिण्याच्या पाण्याच्या पट्टीचे ते भरतात आणि असे लाखो लिटर पाणी वाया जातं. तर माझं असं म्हणणं आहे की या लाखो लिटर पाण्याचे जे पैसे ते या ढगे आणि बगळेच्या वेतनातून कमी करण्यात यावं. आणि मी या ठिकाणी आज ठीक आहे, दोन दिवस सप्लाय असल्यामुळे लिकेज या ठिकाणी काढता येणार नाही. दोन दिवसानंतर जर लिकेज या ठिकाणी काढलं नाही तर पाणी पुरवठा विभागाला या प्रभागातील नगरसेविका संध्या संजय देठे आणि महिला यांनी बगळे आणि ढगे यांना कोंडून या ठिकाणी लॉक करून आम्ही या ठिकाणी आंदोलन करू.
काय नाव आपलं?
मी संजय देठे या प्रभागातील नागरिक.
किती दिवसापासून लिकेज आहे
हां,
हे? किती दिवसापासून लिकेज आहे म्हणले पाईपलाईन?
हे का तरी चार पाच महिने झाले त्याला.
महापालिकेचे काही कर्मचारी वगैरे पाणी पुरवठा वगैरे कोणी आलं का?
नाही, कोण नाही आलं.
हां,
को कोणी आलं नाही इकडं. हे आलते, हे भाऊ आलते फक्त इथे.
सूचना दिली आयुक्तांना, पण आयुक्तांनी काही दखलच घेतली नाही.
हां,
काय नाव आपलं?
माझे नाव राजू आहे शिंदे.
आडनाव?
पप्पा महाराज.
इथं इथलंच राहणार आहे प्रॉपर. महाराज बालाजी मंदिरमध्ये ड्युटीला.
ओके.